बाब्या राजाराम बोलतो रे गणपती बाप्पा एअरपोर्ट एअरपोर्ट. धन्यवाद. या ठिकाणी प्रथमेश दैत गाव लांजाचे आमचे जावई काय बरोबर असं यांच्याकडून 201 रुपयाचा पारितोषिक. शिवराम माळी, आदरणीय सन्माननीय शिवराम माळी साहेब यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 301 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे प्रमील पत्याणे गाव वाघरट यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की दुरावलं गाव माझं हे गाणं त्यांचीच निर्मिती आहे या गाण्याची आणि ते घ्या. चंद्रकांतजी भोवड या ठिकाणी आलेले आहेत आणि मात्र त्यांचं पारितोषिक आलेलं आहे. आमचे कायम सोबती असणारे चंद्रकांतजी भोवड यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आणि त्यांचं म्हणणं आहे की लंबोदरा हा गण झाला पाहिजे. त्याचप्रमाणे संदीप बळकटे माऊली काल आलेले आहेत. कालचे आमचे मित्र सायरा इलेव्हनचे 500 रुपयाचं पारितोषिक आणि त्यांचं म्हणणं आहे की सांगचल काय काय आणू हा गण घ्या. त्याचप्रमाणे राजस्थान 2000 किलोमीटर रनर ट्रॉफी विजेता, क्या बात है, राजस्थान 2000 किलोमीटर रनर ट्रॉफी विजेता आपल्या तिवरे गावचे सुपुत्र धावपटू आदरणीय मार्शल विजयजी तरळ यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तुम्हाला माझ्या साथाकडून भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही उसेन बोल्टचा रेकॉर्ड मोडावा. धन्यवाद. आपण दोन फरमाईश आहेत त्या घेऊया. लंबोदरा हे लंबोदरा करुणा करा हे लंबोदरा, दुर्वा फुल पाच फळ रुजून रुजवात, कुळदेव मुळदेव पूजून सुरुवात, पान सुपारी विडा ठेवून घेऊन आलो घरा, चरणा पुसते कारभारीण चौरंगाच्या खुरा, लंबोदरा हे लंबोदरा.
करुणा करा हे लंबोदरा, लंबोदरा लंबोदरा, करुणा करा. दुर्वा फुलं पाच फळ रुजून रुजवात, कुळदेव मुळदेव पूजून सुरुवात, पान सुपारी विडा घेऊन घेऊन आलो घरा, पत्रा पुसते कारभारी चौरंगाच्या खुराल. ते बोलले, आमचं मोरेबा बोललंय की येतील बघा फरमाईश फरमाईश फरमाईश. काल ते बोलता बोलता बोलून गेले की म्हणे 17 वर्ष मी अधिराज्य गाजवतोय, तुम्ही म्हणतात कालचे आले. अहो मुंबईची पहिली बारी, दामोदर हॉलची पहिली बारी 2010ची माझी. 15 वर्ष मी तिकडे कार्यक्रम करतो आणि त्याच्या आधी 10 वर्ष लांजा राजापुरात. 25 वर्षाचा हा अनुभव फक्त गायकीचा असताना हे शकणे मला शिकवतात की आत्ताचे 2 वर्षात आले मी कसं सण करून घेऊ. म्हणून मोरे गोवा फक्त पप्प्यांच्या गवळणीच्या फरमाईश आम्हाला नाही सांगायच्या. अरे फरमाईश विकास लांबोर आणि गण एक समीकरण झालंय, दुसरा गण फरमाईश ऐकून घ्यायचं. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, पण देणार आहे आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोया, दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, सांग चल काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला, सांग चल काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला, घराला. आणखीन एक फरमाईश येतो आणि माझा आजचा गण सुरुवात करतो. नाव गणाचं गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांगायचं, भेट दिली ही देवानं भेट दिली ही गाव देवानं, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं. नाव गणाचं गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गावदेवाच्या हुकमानं नात नव्यानं सांगायचं. भेट दिली ही गाव देवानं, भेट दिली ही गाव देवानं, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं. गाणं आवडलं? गण आवडला? हे तुम्ही गप गप का रे? बस बस, thank you so much. या ठिकाणी पारितोषिक आहे आमचे तुषार पालकर. तुषार पालकर राहतात अरब देशात, विलवडे गावचे सुपुत्र, माझा लंगोटी मित्र आणि महेश इंदुरकर माऊली यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बरोबर, अजून कोणाचं नाव आहे तुषार? इथं आहेस तू, तुला दाखवत होता. तिवरे गावचे धावपटू मार्शल विजय तराळ माऊली, गुजरात आणि राजस्थान रनर विजेता. हे आले की यांना भेटवा एकदा.